शहापूर तालुक्यातील नडगाव जागरे येथे आमदार दौलत दरोडा यांच्या 2023-2024च्या विविध निधीमधून हनुमान मंदिरासमोर सभामंडप बांधणे, साखरपाडा जोड रस्ता काँक्रिटीकरण करणे, जिल्हा परिषद केंद्र शाळेचे नवीन बांधकाम करणे या कामांचे लोकार्पण आमदार दौलतजी दरोडा साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी सहकार महर्षी दशरथजी तिवरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेश तिवरे, जैतूदादा भोईर, संजय तिवरे, पप्पू तारमाळे, अरुण मांजे, युवक कार्याध्यक्ष नवनीत पाटील, जयवंत भाकरे तसेच ग्रामस्थ बुधाजी मांजे, सरपंच कमळाबाई रेरा, दत्तू शेवाळे, जेठू वेखंडे, अरविंद मांजे, लकडू बेलवले, मल्हारी फरडे, जयराम हरड, काळूराम शेवाळे, शिवाजी शेळवले, हेमा खंडवी, किसन खंडवी व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांच्या वतीने आमदार दौलत दरोडाजी यांचे यथोचित स्वागत करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.